चला, मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. दुपारी 12 वाजता, दुपार म्हणायचं काय सकाळ म्हणायचं? हा बघा, हा ह्याला म्हणायचा ऑरा, तेजस्वी ऑरा. दिसला का ऑरा? ऑरा पांढरा आणि पिवळा असावा तुमचा. लाल निळा वगैरे असेल तर निगेटिव्हिटी तुमच्यात जास्त आहे, आणि पांढरा आणि पिवळा असेल तर मग तुमच्याकडे पॉझिटिव्ह जास्त आहे, पॉझिटिव्हिटी. तर माझा बघा कुठला आहे ऑरा, पांढरा आहे. तर घराला जास्तीत जास्त येलोइश म्हणून द्यायचा कलर. तर असू दे, चला आता छान. म्हणजे ही एक मी तुम्हाला कालच म्हटलं होतं ना की मी प्रचंड म्हणजे प्रचंड डीप क्लिनिंग करायचा मूड आहे मला. तर जवळजवळ 1 2 3 म्हणजे अशी 2 मोठी मोठी पोती मला कंटाळा आलाय म्हणून सोडून दिलेली, सोडून देणार आहे. म्हणजे अजूनही नेहमी आवडत्या गोष्टी आपण सारख्या सारख्या करत असतो, की नाही? तर आवडती साडी नेसायची, आवडती ज्वेलरी घालायची. तर मग मी आज आता जे काय मला आवडतंय ते सगळं मी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि ते सगळं मी देऊन टाकणार आहे जाणून बुजून, कारण तेच सारखं घातलं जाते. ही साडी 15 वर्ष झाली, आता ही 2 वेळा नेसणार आणि ही पण देऊन टाकणार. काहीही ठेवणार नाही मी आता आवडीचं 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 सगळं तेच तेच घालायचं, सारखं तेच तेच घालायचं. हे बघा किती छान आहे साडी, बघा आहे काय छान आहे की नाही? हे बघा मस्त. मी आज मॅचिंग बांगड्या घातलेल्या आहेत. प्लास्टिक किंवा कचकडा किंवा चिनी माती असं काहीतरी आहे. 50 रुपयाला मिळालेल्या आहेत या दिवाळी स्ट्रीट. आणि काय हां, आणि हे मंगळसूत्र हे छानच दिसतं सगळ्यावरच. हे कानातले छान आहेत की नाही? 20 रुपयाचे काय वाईट आहेत सांगा बरं. तर आता आवडतात म्हणून हेच घालायचे सारखे. आता मी ठरवलं एखादी गोष्ट घालायची घालायची लगेच देऊन टाकायची, परत रिपीट करायची नाही. काय होतं रिपीट केलं की नाही तुम्ही ओरडायला लागता, मॅडम व्हिडिओच रिपीट झाला, व्हिडिओच रिपीट झाला असं म्हणता तुम्ही. नाही और व्हिडिओ रिपीट नसतो तो, ते काय होतंय सगळं ते रिपीट रिपीट होतंय. बरं असू दे, चला. तर आज तुमच्यापैकी कोणतरी म्हणलं मॅडम तो फ्रीज आहे ना तो बदला. तो काय बदलणार नाही, तो काय बिघडलेला नाही आहे, नाही बदलणार, विषय संपला. दुसरं, मॅडम तो पसारा फार आहे. हां ठीक आहे, ओके, हे एक ओके आहे, ऐकण्यासारखं आहे. आणि नाहीतरी आता आपण तुम्हाला माहिती आहे श्रावण वगैरे आला तर <clears throat> चातुर्मास सुरू झाला की सणवार सुरू होतात आणि त्यामुळे एकदा फ्रीज किचनचे सगळे हे कप्पे काढायलाच पाहिजेत. तर आता ते रोज मी एक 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 कप्पा काढणार आहे, ते काय दाखवणार नाही आहे तुम्हाला. पण आज मी फ्रीज आवरायचं डोक्यात घेतलेलं आहे आणि त्यामुळे मी बघितलं तर सगळं स्वच्छच आहे.
काय खराबच नाही तर काय, फक्त पसारा आहे तो आपल्या चालतंय, आम्हाला काय प्रश्न नाही आहे. आणि माझ्या लक्षात आलं की सगळ्या गोष्टी मी अशा इतक्या छान व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. हे बघा अशा. तर आता फक्त मी बाहेर काढल्या, वाऱ्याला ठेवल्या आणि परत आता आतमध्ये अशाच ठेवणार. आणि या सगळ्याच्या खाली असा बटर पेपर घातलेला आहे याच्यात. हे बघा या सगळ्यात ह्याच्यात आता शेंगदाणे, चिंच सगळं थोडं थोडं ठेवलेलं आहे. हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, इतर सगळ्या डाळी, उडदाची डाळ वगैरे ह्या सगळं थोडं थोडं ठेवलेलं आहे. कारण की चुकून मला जर का स्वयंपाकाचा मूड आला तर सगळ्या गोष्टी घरात पाहिजे. डाळीचं पीठ, कढी करायला. असं मी हे आत्ताच मी जस्ट पुसून ठेवलं. ह्या मला सगळ्या डाळी वगैरे फ्रीजमध्येच ठेवल्या होत्या मी. तर आता सगळ्या प्लास्टिकच्या पिशवीत घालणार, खाली बटर पेपर घालणार आणि हे सर्व असं मी फ्रीजमध्ये ठेवणार. आणि असंच ठेवलं होतं, त्यामुळे ते काय फक्त पसारा झाला दिसतो, कारण की तो पसारा असतो आणि आपण वस्तू घेतली की अशीच अशी ठेवतो. आणि तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे हे सगळं असं 10-10 रुपयेवालं मिळतं मसाल्याचं साहित्य. तर मी आत्ता फ्रीजमध्ये बघितलं तर हे चारच नाही मिळाले मला, दाखवते किती मिळाले. हे बघा, हे फुल भरलेली आहे पिशवी आणि विनाकारण मी सगळ्या वस्तू घेतली. हे बघा किती मेथ्याचे दाणे, हे बघा हे दगड फुलं, हे मसाल्याचे सगळे पदार्थ आणि हे कसुरी मेथी, हे पुन्हा धणा पावडर, जिरा पावडर आणि हे मसाल्याची पाकिटं. अबा बाबा, दालचिनीची पाकिटं तर 4-5 आणि हे तर असलं भरलंय तमालपत्र, दालचिनीची पाकिटं तर कितीतरी. तर असं सर्व पसारा इथं भरपूर मिळालेला आहे. माझ्या लक्षात आलं की माझ्या फ्रीजमध्ये तसं काहीच नसतं, <laughs> असंच काहीतरी भरलेलं आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित काढूया, वाऱ्याला ठेवूया आणि परत त्याच्यातच कोंबून ठेवूया. विशेष संपला. चला, आणि सुद्धा आता हे सुद्धा कपाट काढणार आहे. आणि ह्याच्यात मला माहिती बाकी काही मिळणार नाही आहे. सांडगे पापड, सांडगे पापड, शेवया निरनिराळ्या कंपनीच्या, असंच मिळतं सगळं. तर आज हे सगळं करायचा मूड आहे. तर चला आज आता ही एक आजचा एक दिवस साडी नेसायची, पुन्हा वाटली तर एकदा नेसूया, नाहीतर बाबा टाटा करून टाकूया हिला, नाहीतर नवीन कधी दुसरं काढायचं. आता ह्याला बरोबर 15 वर्ष झाली, 15 वेळा सुद्धा नेसलेली नाही आहे. फ्रीज मस्तपैकी माझा आवरून झाला, छान बेस्टपैकी आवरला. आवरला म्हणजे काय काय कशात आहे बघितलं, सगळं काढून टाकलं नको असलेलं, काही निघालंच नाही. पण तसा माझा स्वच्छच असतो हे माझ्या लक्षात आलं. आता ह्याला तुम्ही पसारा म्हणला तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही. आणि हे बघा इथं हिमालय पर्वत झालेला आहे.
बापरे, फारच झालेलं आहे. ओके, हा कप्पा मी आवरणार आहे. आवरणार आहे म्हणजे कुठं कुठं काय ठेवलं आहे बघणार आहे. मस्तच आहे की, काय छानच आवरलेलं आहे की. आता उगाच फक्त मी हा खालचा कागद तेवढा बदलणार, बाकी काही करणार नाही. असेच आहेत सगळे माझे, स्वच्छच असतं सगळं, फक्त आता कागद तेवढं बदलायचं. मस्तच आहे की सगळं, हात लागत नाही ना, स्वयंपाक केला की हात लागत. छान आहे आंबा. आमच्याकडे ना घरासमोर सगळ्या वस्तू येतात आणि नेहमीची माणसं असल्यामुळे त्यांना माहीत आहे घेणार आहे. मग आता आंबे घेतले, बहुतेक आता हा शेवटचाच. मी घेतले आंबे आणि काकांनी आणले फणस. छान आहे हा फणस, मस्त. फणसाची बी जर का अशी या वरच्या कव्हर सकट लावली की नाही, हे कव्हर काढायचं नाही तर लगेच झाड येतो. आता या दोन बिया मी पलीकडे ग्राउंडमध्ये टाकणार आहे, येतेच झाड, मला माहीत आहे. अरे परत चालू झालं ऑटोमॅटिक. अटक मटक अटक मटक, चवळी चटक, चवळी झाली गोड गोड, जिभेला आला फोड फोड. आपण लहान मुलांना खेळवताना छोट्या छोट्या बाळांना, आणि मग म्हणायचं कुठे आला कुठे आला फोड, दाखव दाखव दाखव, की लगेच ॲ करून आपण दाखवायचं ते बाळ आहे. लहान मुलांचे हे खेळ हो, गंमत गंमत. ते आमच्या घरासमोर एक छोटंसं बाळ आहे ना, त्यामुळे <laughs> आम्हाला पण हे असलं सगळं आता पूर्वीचं आमचं आठवायला लागलं. अटक मटक चवळी चटक.